नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय Loksatta गोष्ट मुंबईची पर्व दुसरे. तर मित्र हो, गोष्ट मुंबईची मध्ये आपण सध्या किल्ल्यांची मालिका पाहतोय. यापूर्वीच्या तीन भागांमध्ये आपण रीवा किल्ला किंवा रीवा टेहळणी बुरुज, त्यानंतर शीवचा किल्ला किंवा ज्याला आपण सायन फोर्ट म्हणतो तो, आणि त्यानंतर शिवडीचा किल्ला, हे तीन अतिशय महत्त्वाचे किल्ले मुंबईतले आपण समजून घेतले. आपण साधारणपणे दोन भागांमध्ये हे किल्ले समजून घेतोय. पहिल्या भागामध्ये आपण त्याचं भूराजकीय महत्त्व जे आहे ते समजून घेतो आणि दुसऱ्या भागामध्ये प्रत्यक्ष किल्ल्याची रचना कशा प्रकारची आहे हे आपण समजून घेतो. गेल्या भागामध्ये आपण शिवडीच्या किल्ल्याचं भूराजकीय महत्त्व आणि त्याचा इतिहास, ऐतिहासिक नोंदी या देखील आपण समजून घेतल्या आणि आत्ताच्या भागामध्ये आपण याची प्रत्यक्ष अंतर्गत रचना कशा पद्धतीची आहे, कोणती कारणं त्यामागे होती हे आपण समजून घेणार आहोत. किल्ल्यावरच्या सर्वात महत्त्वाच्या नोंदीपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर ही नोंद अगदी माझ्या बाजूला आहे आणि त्याच्या खालच्या बाजूला आपण पाहताय तो किल्ल्याच्या प्रवेशद्वाराचा भाग आहे. किल्ल्यामध्ये प्रवेश करताना आपण सुरुवातीला अगदी सरळ येतो आणि अगदी काटकोनात वळतो. काटकोनात वळल्यानंतर ज्या दरवाज्यातनं आपण बाहेर पडतो तोच हा दरवाजा आहे आणि या दरवाजाच्या वरच्या बाजूला एक नोंद आपल्याला पाहायला मिळते आणि त्यावर असं लिहिलेलं आहे सतराशे अडुसष्ट. आता ही नोंद खूप महत्त्वाची आहे. गेला भाग आपण जर का व्यवस्थित पाहिलेला असेल तर आपल्याला असं लक्षात येईल की मी असं म्हटलं होतं की सोळाशे ऐंशी साली इंग्रजांनी हा किल्ला बांधला. त्यानंतरचाही उल्लेख केलेला होता की सोळाशे एकोणनव्वद मध्ये औरंगजेबाचा जो सरदार होता याकूत खान सिद्दी, त्याने हा किल्ला प्रत्यक्ष युद्ध करून ताब्यात घेतला आणि थेट मजल मारली ती माझगावपर्यंत. पण मग एका बाजूला नोंद आहे सोळाशे ऐंशीची आणि मग इथे आपल्याला अशी प्रत्यक्ष नोंद दिसते ती आहे सतराशे अडुसष्ट. काय आहे नेमकं हे गौड बंगाल? आपल्याला समजा जर का हे समजून घ्यायचं असेल तर थोडासा इतिहासाचा एक पट आपल्याला व्यवस्थित समजून घ्यावा लागतो आणि हा पट आपण ज्या वेळेला व्यवस्थित समजून घेतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की त्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची सणाची नोंद आहे आणि ती आहे सतराशे अडतीस. आता मराठ्यांचा इतिहास जर का आपण चाळून पाहिला तर आपल्याला असं लक्षात येईल की सतराशे अडतीस हे ते वर्ष आहे ज्या वेळेला चिमाजी अप्पाने थेट मुंबई जिंकली होती. म्हणजे मुंबईचा परिसर जिंकण्याचा प्रयत्न केला होता. त्याने सगळ्यात महत्त्वाची सुरुवात वसईपासून केली होती आणि वसईचा संपूर्ण टापू हा मराठ्यांनी ताब्यात घेतला होता. आपण समजा जर का हा सतराशे अडतीसचा पट आपण जर का इतिहासाचा व्यवस्थित पाहिला तर आपल्याला असं लक्षात येईल की मराठ्यांची सत्ता ही त्यावेळची महासत्ता होती आणि या महासत्तेला तोंड देणं हे खूप महत्त्वाचं होतं. एक पलीकडच्या बाजूला पोर्तुगीज होते, पोर्तुगीजांना मराठ्यांनी अगदी पराभूत केलेलं होतं आणि अलीकडच्या बाजूला म्हणजे या मुंबईच्या बेटांवर जे होते ते इंग्रज होते आणि इंग्रजांसाठी मराठा महासत्ता हे खूप मोठं आव्हान होतं. आणि या आव्हानाला जर का त्यांना सामोरं जायचं असेल तर त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा होता तो म्हणजे शिवडीचा टापू, जिथे शिवडीचा किल्ला होता. आणि म्हणून आपल्याला ही नोंद असं सांगण्याचा प्रयत्न करते की साधारणपणे सतराशे अडसष्ट हा तो कालावधी आहे की ज्या वेळेला इंग्रजांना शिवडीच्या या किल्ल्याचं एकूणच राजनैतिक आणि सामरिक महत्त्व लक्षात आलं आणि म्हणून त्यांनी या किल्ल्याची पुनर्बांधणी केली. त्याचं कारण हा संपूर्ण टापू म्हणजे अगदी समोरच्या बाजूला असलेला पनवेलचा परिसर, माहुलचा परिसर, त्यानंतर खाडीच्या मध्ये असलेला उरणचा परिसर, हा संपूर्ण परिसर पलीकडच्या बाजूचा हा संपूर्णपणे मराठ्यांच्या ताब्यात होता. आणि पूर्व किनारपट्टी ही सगळ्यात जास्त आव्हानात्मक होती आणि मराठ्यांचं आक्रमण जर का झालं तर हे ते या पूर्वेच्या बाजूने होईल हीच सगळ्यात जास्त शक्यता होती. आणि पूर्वेच्या बाजूला तोंड करून असलेला किल्ला म्हणून शिवडीच्या किल्ल्याला त्यावेळेला अनन्यसाधारण असं महत्त्व होतं.
मुंबई हे अतिशय उत्कृष्ट बंदर आहे असं आपण नेहमी म्हणतो आणि हे बंदरच मुंबईच्या समृद्धीला महत्त्वाचं कारण देखील ठरलंय. तर हे बंदर मुंबईच्या पूर्व किनारपट्टीवर आहे आणि शिवडीचा किल्ला देखील मुंबईच्या पूर्व किनारपट्टीवरच आहे. त्यामुळे बंदराची सुरक्षा म्हणून या किल्ल्याला देखील एक वेगळं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
कोणत्याही किल्ल्यावर गेल्यानंतर किल्ल्याची रचना समजून घेताना दोन तीन महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष द्यायला लागतं. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तटबंदी. किल्ल्याची तटबंदी कशा प्रकारची आहे याच्यावरनं आपल्याला अनेक गोष्टी लक्षात येतात. आपण शिवडीच्या किल्ल्यावर आल्यानंतर आपण जर का व्यवस्थित आजूबाजूचा परिसर पाहिला तर आपल्याला असं लक्षात येतं की दोन प्रकारची तटबंदी आहे. एक बाहेरची तटबंदी आहे, म्हणजे बाहेरची बाउंड्री वॉल आहे जी तुम्हाला किल्ल्यामध्ये आतमध्ये प्रवेश करत असताना सगळ्यात पहिल्यांदा लागते आणि त्यानंतर आतल्या बाजूला असलेली एक तटबंदी आहे. तर अशी दोन प्रकारची तटबंदी जी आहे ती आपल्याला शिवडीच्या किल्ल्याच्या संदर्भात पाहायला मिळते. या तटबंदीमधनं आपण आतल्या बाजूला येतो त्यावेळेला सर्वसाधारणपणे आपण किल्ल्याच्या आतमध्ये आल्यानंतर जो मधला भाग असतो त्याला बालेकिल्ला असं म्हणतात. आत्ता मी जो उभा आहे हा शिवडीच्या बालेकिल्ल्याचा भाग आहे. आपण पाहत आहे की माझ्या दोन बाजूला आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या रचना दिसत आहेत. याच्यामध्ये माझ्या उजव्या हाताला जी रचना आहे ती साधारणपणे त्याला वर्तुळाकार किंवा अर्धवर्तुळाकार रचना, ज्याला आपण इंग्रजीमध्ये हॉर्स शू स्ट्रक्चर असं म्हणतो, तशा प्रकारची दिसते. आणि माझ्या डाव्या हाताला जी रचना आहे ही डाव्या हाताची रचना, याच्यामध्ये सरळ आयताकृती अशा तीन खूप मोठ्या खोल्या आहेत. तर आपण आता जाणून घेऊयात, प्रत्यक्ष जाऊन पाहूयात की त्या नेमक्या काय आहेत, तिथे आपल्याला काय आणि कसं आढळतंय आणि त्यातून आपल्याला कोणत्या प्रकारचा अंदाज येतोय. चला तर.
आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूला ज्या रचना आहेत त्या रचना आता आपण समजून घेणार आहोत. या साधारणपणे आयताकृती अशा प्रकारच्या रचना आहेत. आता मी पायऱ्या चढून आलो, या पायऱ्या सरळ आहेत आणि त्यानंतर आता आपण पुढच्या बाजूला आतमध्ये जाणार आहोत. आता इथे आल्यानंतर या पायऱ्या मात्र अर्धवर्तुळाकारात फिरतात आणि तिथून आता आपण आतमध्ये प्रवेश करतोय. हा एक खूप मोठा हॉल सारखा भाग आहे. याचा नेमका कशासाठी वापर केलेला असावा याच्या संदर्भातली कोणतीही नोंद आपल्याला सापडत नाही. पण आपल्याला काय दिसतं तर अगदी खालच्या बाजूला छोट्याशा रचना आहेत, छोटेसे गोलाकार आहेत. हे नेमके कशासाठी असावेत याच्यामधला कोणताही उलगडा या संदर्भातला आपल्याला होत नाही. आपल्याला काही ठिकाणी मोठे गवाक्ष दिसतात, काही ठिकाणी आपल्याला टेहळणीसाठीच्या ज्या खिडक्या असाव्यात अशा प्रकारच्या खिडक्या ज्या आहेत या देखील आपल्याला दिसतात. आणि अगदी वरच्या बाजूला जर का आपण बघितलं तर आपल्याला एक गोलाकार रचना दिसते. ही गोलाकार रचना नेमकी कशासाठी आहे याचा अनेकांनी उलगडा करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या संदर्भातला नेमका उलगडा हा आतापर्यंत झालेला नाही. या संदर्भातल्या वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या ऐतिहासिक नोंदी आपल्याला सापडतात, पण या नोंदींमधनं या नेमक्या रचना कशासाठी वापरल्या याचा कोणताही उलगडा होत नाही. एक अगदी बारीकशी नोंद आहे, ती म्हणजे मोपल्यांचं बंड ज्या वेळेला झालेलं होतं त्यावेळेला इंग्रजांनी याचा वापर हा तुरुंग म्हणून देखील केलेला होता. तर पण हा वापर हा नंतरच्या काळातला आहे, म्हणजे केव्हा तर साधारणपणे अठराशे अठराला पेशवाई संपुष्टात आली असं आपण म्हणतो. आणि ज्या पद्धतीने एका बाजूला पेशवाई संपुष्टात आली त्याच वेळेला, त्याचं कारण आजूबाजूचा सगळा परिसर हा इंग्रजांच्या ताब्यात गेलेला होता आणि त्यामुळे हे जे सगळे किल्ले आहेत या सर्व किल्ल्यांचं महत्त्व अतिशय कमी झालं किंवा साधारणपणे ते नष्ट झालं असंही म्हणायला हरकत नाही. तर त्यावेळेला या किल्ल्यांच्या रचनेचं काय करणार असा प्रश्न त्यांना पडला असावा. खूप मोठ्या प्रमाणावर जागा आहे, आपण पाहताय की हा एक खूप मोठा हॉल सारखा भाग आहे, असेच आणखीन पलीकडच्या बाजूला दोन आहेत. तर या रचनांचा वापर त्यांनी त्यावेळेला तुरुंग म्हणून केला होता. अशा काही ऐतिहासिक नोंदी आपल्याला सापडतात. माझ्या डाव्या हाताला जी भिंत दिसते या भिंतीवर आपण समजा जर का व्यवस्थित पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की काही चौकोनी छोट्या रचना आहेत आणि काही छोटेसे गोल आहेत. वरचे मोठे गोल आहेत, त्या मोठ्या गोलांच्या खालच्या बाजूला जो गोलाकार आहे तिथे आपण व्यवस्थित पाहिलं तर असं लक्षात येईल की झाडाचं खोड अडकलेलं असावं तशा प्रकारचं आपल्याला काहीतरी दिसतंय. याचा अर्थ तिथे आतमध्ये लाकूड होतं किंवा तिकडनं साधारणपणे एक लाकडाचा खांब आलेला असावा. आणि अनेकदा आपल्याला असं लक्षात येतं की अशा ठिकाणी किल्ल्यांमध्ये पोटमाळे असतात किंवा माळे केलेले असतात. आपण गेल्या भागामध्ये बघितलं की सायनच्या किल्ल्यावर आपण गेलेलो होतो, शिवच्या किल्ल्यावर गेलेलो होतो, तिथे देखील अशाच प्रकारची रचना होती आणि आपल्याला अगदी समोरच्या बाजूला असे असलेली व्यवस्थित रचना दिसत होती की ज्याच्यामध्ये एका बाजूने एखादं फळकूट टाकता येईल, लाकूड टाकता येईल किंवा त्या लाकडावर वेगवेगळी आणखीन लाकडं टाकलेली आहेत आणि माळा केलेला आहे. फक्त इथे आपल्याला प्रश्न असा पडतो कारण इथे आपल्याला गोलाकार किंवा चौकोनी भाग एकच दिसतोय आणि पलीकडच्या भिंतीवर मात्र आपल्याला अशा प्रकारची रचना दिसत नाही. समजा जर का माळा असेल तर समोरच्या बाजूला देखील अशाच प्रकारची रचना असली पाहिजे, पण तशा प्रकारची रचना आपल्याला इथे दिसत नाही आणि त्यामुळे आपल्याला असा प्रश्न पडतो की नेमका याचा वापर कशासाठी केलेला होता. पण आपल्याला वापराच्या संदर्भातला पुरावा मात्र सापडतो, तो म्हणजे आजही आपण व्यवस्थित बघितलं, इथे एक चौकोन आहे, त्याच्यामध्ये देखील अडकलेला लाकडाचा भाग हा आपल्याला व्यवस्थित स्पष्ट दिसतोय आणि पुढच्या बाजूला हे जे दोन तीन गोल आहेत छोटेसे, याच्यामध्ये देखील आपल्याला लाकडाचे तुकडे अडकलेले व्यवस्थित पाहता येत आहेत. किल्ल्यावरचा आपण तटबंदीचा भाग पाहून घेतला आणि त्यानंतर एक मोठी रचना जी आहे हॉलसारखी ती पाहिली. आता आपण त्यातल्या दुसऱ्या रचनेमध्ये आहोत. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भिंतीची जाडी किती आहे पहा. साधारणपणे एक दोन फूट एवढी ही जाडी आहे, एवढी मोठी भिंत आहे आणि याच्यासाठी म्हणून एक खूप महत्त्वाची गोष्ट त्यांनी केलेली होती, ती देखील पाहायला पाहिजे आपल्याला बारकाईने. आपण या बाजूला आलो तर आपल्याला असं लक्षात येईल की एक गोलाकार रचना आहे. अशाच प्रकारची गोलाकार रचना या भिंतीच्या पलीकडच्या बाजूला देखील आहे, पण ही जर का आपण व्यवस्थित आतमध्ये बघितली तर ती आरपार नाहीये, तर ही रचना ही सर्पिलाकार रचना आहे आणि ही रचना सर्पिलाकार होऊन पलीकडच्या बाजूला भिंतीमधून बाहेर पडते. तर एक वेगळी वायुविजनाची सोय, म्हणजे अशा प्रकारची एक सर्पिलाकार रचना असलेली वेगळी वायुविजनाची सोय ही आपल्याला आत्ता इथे शिवडीच्या या किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळते. दुसरी एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, आपण मगाशी त्या पलीकडच्या बाजूला असलेल्या हॉलमध्ये पाहिलं होतं की लाकडाचे काही पुरावे आपल्याला, म्हणजे समोरच्या बाजूला कदाचित खांबासारखी रचना असावी किंवा अगदी माळा करण्यासारखी रचना असावी, त्याच्यासाठीच्या टाकलेल्या तुळया ज्या आहेत त्या असाव्यात अशी रचना आपल्याला सापडली होती. पण पलीकडच्या भिंतीवर तशी रचना नव्हती. पण इथे ज्या दुसऱ्या रचनेमध्ये आता आपण आहोत तिथे अगदी तुम्ही वरच्या बाजूला बघितलं तर मोठा चौकोन आहे आणि याही पलीकडच्या बाजूला एक चौकोन आहे जिथे मध्ये आपल्याला लाकडाचा मोठा तुकडा हा आजही तिथे तसाच व्यवस्थित पाहायला मिळतोय. याचा अर्थ इथे मात्र तो पोटमाळा शंभर टक्के असावा. आता आपण या सर्व रचना म्हणजे या सलग तीन ज्या रचना आहेत या आपण पाहतोय, या तीन रचना पाहताना आपल्याला लक्षात काय येतंय तर इथे वरती सगळं उघडीप आहे, म्हणजे वरच्या बाजूला छप्पर नाहीये. पण अगदी शंभर टक्के पूर्वीच्या काळात म्हणजे ज्या वेळेला हा किल्ला व्यवस्थित अस्तित्वात होता त्यावेळेला इथे छप्पर अगदी नक्की असलंच पाहिजे. त्याचं कारण त्यामुळेच ही रचना जी आहे ती व्यवस्थित संरक्षित झालेली असणार. पण आज आपल्याला त्या छपराच्या संदर्भातल्या कोणत्याही खाणाखुणा किंवा इतर गोष्टी या आता आपल्याला दिसत नाहीत. पण आता आपण पुढच्या बाजूला जाऊयात. हा जो भाग आहे हा मात्र इथे कनेक्टेड आहे, इंटरकनेक्टेड आहे. इकडनं आपण पुढे गेलो या बाजूला तर इथेही तुम्हाला असं लक्षात येईल की साधारणपणे तीन फूट ही एवढी मोठी भिंत आहे. साधारणपणे या एवढ्या मोठ्या भिंती कशासाठी, तर खूप मोठ्या आकाराचा तोफगोळा आला तरीही ती रचना पडू नये त्याच्यासाठी म्हणून एवढ्या मोठ्या भिंती, एवढ्या मोठ्या आकाराच्या किंवा एवढ्या मोठ्या रुंदीच्या भिंती या त्यावेळेला किल्ल्यांमध्ये केलेल्या होत्या. या आपण तिसऱ्या भागामध्ये येतो त्यावेळेला असं लक्षात येतं की हा तिसरा भाग हा थोडासा आकाराने लहान आहे. इथून आपण अगदी पलीकडच्या बाजूला म्हणजे उत्तरेच्या बाजूला या किल्ल्याच्या सहज बाहेर पडू शकतो.
पण एवढंच इथे नाहीये, तर इथे मात्र एक टेहळणीसाठीची व्यवस्था देखील आहे. आणि म्हणून इथनं आपण आलो तर आपल्याला या बाजूला पायऱ्या पाहायला मिळतात. या पायऱ्या चढून आपण वरच्या बाजूला ज्या वेळेला जातो त्यावेळेला इथे टेहळणीसाठीची खास व्यवस्था जी आहे ती आपल्याला इथे पाहायला मिळते. इकडनं आपण बघितलं तर आपल्याला अगदी समोरच्या बाजूला आपल्याला माहुलचा परिसर म्हणजे माहुलचा डोंगर जो आहे तो अतिशय व्यवस्थित आपल्याला दिसतोय. आणि माहुलचा डोंगर हा त्यावेळेला अतिशय महत्त्वाचा होता. माहुल हे अतिशय महत्त्वाचं असं ऐतिहासिक ठिकाण होतं. माहुलच्या परिसरामध्ये आतापर्यंत दोन वेगवेगळे शिलालेख हे मध्ययुगातले सापडलेले आहेत. हे शिलालेख आपल्याला असं सांगतात की माहुलला अनन्यसाधारण महत्त्व होतं आणि बरोबर माहुलच्या समोरच्या बाजूलाच आपल्याला शिवडीचा किल्ला पाहायला मिळतो आणि म्हणून शिवडीच्या किल्ल्याला देखील तेवढंच भूराजकीय महत्त्व हे आहे. आता आपण या किल्ल्याच्या उत्तरेच्या टोकाला आलोय आणि माझ्या मागच्या बाजूला आपण पाहत आहे की एक मोठी उंच अशी रचना आहे. ही या संपूर्ण किल्ल्यावरची सगळ्यात उंचावरची रचना आहे आणि बहुधा हा टेहळणी बुरुज असावा. टेहळणी बुरुज असावा असं मी का म्हणतोय ते आपण प्रत्यक्ष आतमध्ये जाऊन पाहणार आहोत, म्हणजे आपल्याला रचनेवरनं अंदाज येईल. चला तर आता आपण या बुरुजासारख्या रचनेच्या आतल्या बाजूला आलोय. अगदी छोटासा भाग आहे आणि समोरच्या बाजूला आपल्याला दिसतंय की पायऱ्या वरच्या दिशेने जात आहेत. याचा अर्थ हा शंभर टक्के टेहळणी बुरुज होता. आणि मी म्हटलं तसं की ही या संपूर्ण किल्ल्यावरची सगळ्यात वरची जागा आहे. खरं तर पूर्वी इथे पायऱ्या होत्या, म्हणजे तुम्ही अगदी पंधरा वीस वर्षांपूर्वी आलेले असाल तर तुम्हाला अगदी वरती पायऱ्यांवरनं तुम्हाला जाता येणं शक्य होतं आणि वरच्या बाजूला एक शिडी लावलेली होती, त्या शिडीवरनं आपल्याला अगदी वरच्या बाजूला जाता येत होतं. पूर्वी पंधरा वर्षापूर्वी मी इथे येऊन प्रत्यक्ष अगदी वरती पण गेलोय, पण आता मात्र ती शिडी जी आहे ती आपल्याला काढून टाकलेली दिसते. पण हा या संपूर्ण किल्ल्याच्या टेहळणी बुरुजाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर किल्ल्याच्या डाव्या हाताला म्हणजे अगदी पश्चिमेच्या बाजूला आपल्याला दोन व्यवस्थित खूप मोठ्या रचना पाहायला मिळतात आणि या रचनांचं वैशिष्ट्य म्हणजे माझ्या मागच्या बाजूला ती रचना आपल्याला दिसते, अर्धवर्तुळाकार रचना आहे. खरं तर या अर्धवर्तुळाकार रचनेकडे बघितलं की थेट आठवण होते ते म्हणजे अगदी बौद्ध विहारांची. बौद्ध विहारांमध्ये अशा प्रकारे अर्धवर्तुळाकार रचना असायच्या आणि बौद्ध विहार महाराष्ट्रातले अनेक आपण पाहिले, म्हणजे अगदी ती कन्हेरीची लेणी असतील किंवा मग अगदी लोणावळ्याजवळचा कार्ल्याचा चैत्य असेल, तर यांची रचना आपण पाहिली तर आपल्याला ती अशी अर्धवर्तुळाकार रचना दिसते. अशीच अर्धवर्तुळाकार रचना आपल्याला या किल्ल्यावर देखील दिसते. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्याच्या दोन बाजूंना अशा दोन व्यवस्थित मोठ्या अर्धवर्तुळाकार रचना आहेत. पण या रचना नेमक्या अशा का केल्या त्याचा उलगडा मात्र आपल्याला कुठेही होत नाही. मग एखादा तो त्यावेळचा स्थपती होता, आर्किटेक्ट होता, ज्याला कदाचित ती रचना आवडली म्हणून त्यांनी अशा प्रकारच्या रचना केल्या, की त्याच्यासाठी इतर काही आणखीन कारण होतं. पण याचा कोणताही उलगडा आपल्याला कोणत्याही ऐतिहासिक कागदपत्रांमधनं देखील होत नाही किंवा आपण ज्या वेळेला रचना पाहतो त्यावेळेला त्याची उपयोगिता काय असावी अशा प्रकारचा एक अंदाज बांधतो किंवा त्याच्या संदर्भातल्या काही तर्क असतात. तर हे देखील इथे लागू होत नाहीत आणि आपल्याला नेमका उलगडा होत नाही की या रचना अशा कशा का अशा असाव्यात. अगदी आपल्याला इथे दिसेल की अगदी त्या रचनांच्या बाजूला असे काही चौकोनी चौथरे केलेले आहेत. या चौथऱ्याचा देखील आपल्याला उलगडा होत नाही. म्हणजे कदाचित प्रसंगी असं वाटू शकतं की एखादा हल्ला झालेला असेल तर त्याच्या मागे लपता यावं, पण त्याच्या मागे लपता यावं एवढी पण त्याची लांबी, रुंदी किंवा जाडी नाहीये. तर त्याच्यामुळे या रचना कदाचित डिझाईन एलिमेंट म्हणून त्या स्थपतीने वापरलेल्या असतील या निष्कर्षाप्रत आपण येतो. पण आपल्याला एक मात्र नक्की लक्षात येतं की या दोन्ही रचना या अवाढव्य मोठ्या अशा रचना आहेत, त्यामुळे त्याचा वापर हा कदाचित शस्त्रास्त्र किंवा दारुगोळा हा ठेवण्यासाठी मात्र त्यावेळेला झालेला असावा. तर मित्रहो, या किल्ल्याच्या पश्चिमेच्या बाजूला एक त्रिकोणी आकाराचं असं एक मोठं पटांगण आहे. या पटांगणाच्या अगदी टोकावर आत्ता मी उभा आहे आणि या बाजूला आपल्याला सगळा पश्चिमेचा भाग जो आहे तो माझ्या मागच्या बाजूला पाहता येतोय. मित्रहो, तर आपण गेल्या दोन भागांमधनं म्हणजे पहिल्या भागामधनं शिवडीच्या किल्ल्याचं भूराजकीय महत्त्व समजून घेतलं आणि आत्ता या दुसऱ्या भागामध्ये आपण शिवडीच्या किल्ल्याची अंतर्गत रचना कशी आहे ते समजून घेतलं, त्याची तटबंदी बघितली आणि त्याच्या विविध रचना ज्या आहेत त्यांची उपयोगिता नेमकी काय असावी हे देखील आत्ता आपण समजून घेतलं. यापुढच्या इतर सर्व भागांमध्ये मुंबईतल्या एक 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 करत अनेक किल्ल्यांना आपण भेट देणार आहोत आणि त्या किल्ल्यांचं भूराजकीय महत्त्व आणि त्याचबरोबर त्यांची रचना तशी का आहे हे देखील समजून घेणार आहोत. तोपर्यंत यापूर्वीचे गोष्ट मुंबईचे सर्व भाग अवश्य पहा. फक्त पाहू नका, मित्रमंडळींसोबत लाईक आणि शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Loksatta लाईव्ह सबस्क्राईब करायला विसरू नका.